स्वामी सांगतात, सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा. लोकच तुमचे योग्य असे वागणे पाहून तुमचा परिचय इतरांना देतील. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले व उत्तम विचार. कारण धन आणि बळ कोणालाही वाईट मार्गावर नेऊ शकतात, परंतु चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करत असतात. ज्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य उपासना, नामस्मरण चालते केले जाते, त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत सुद्धा थंड गारवा जाणवतो. त्या घराच्या जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवतो. त्या घरात प्रवेश करताच प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात दैवी तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते. स्वामी सांगतात, आयुष्यात नेहमी हसत राहा, कारण या दुनियेत हसवणारे कमी आणि रडवणारे जास्त मिळतील. जीवनात एकच करा, स्वतःचे नाव कमवण्यासाठी दुसऱ्याचे नाव कधीच खराब करू नका. जरी मी दिसत नसलो तरी मी सावलीसारखा कायम आणि नेहमीच तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणली तरी सुख तुमच्या घरात पाणी भरेल. स्वामी सांगतात, आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून होत नसतो. जशी वळणं येतील तसं वळावंच लागतं. संयम फार महत्त्वाचा आहे. वाईट दिवस आल्यावर कधीच खचून जाऊ नका आणि चांगले दिवस आल्यावर कधी घमंड, अहंकार करू नका. जीवनात येणाऱ्या वाईट परिस्थितीत व्याकुळ न होता मनावर नियंत्रण ठेवून तिचा धैर्याने सामना करा. बस, माझे वाईट दिवस फक्त थोडेच शिल्लक आहेत आणि उज्ज्वल काळ समोर दिसत आहे असं समजून धीर धरा. घाईघाईने निर्णय अजिबात घेऊ नका. स्वामींच्या कृपेने सारे मंगल होईल. संकट आले तरी ते लगेच परतून जाईल. स्वामी महाराज माझी गुरुमाऊली, त्यांच्या कृपेने चिंता नष्ट होते सारी. एक आस एक विसावा, स्वामी माऊली तुमचा चेहरा रोज दिसावा. दुःख भोगून संपवा, सुख लुटून भोगा. कितीही आली संकट तरी स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी महाराज दाखवतात आत्मज्ञानाची वाट, त्यांच्या भक्तांचा अनोखा असतो थाट. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.